भिगवणला आहे, परंतु सध्या टायमिंग झालं आहे जवळपास साडेसात, आठ वाजलेले आहेत. पॉईंट पाहताना मला झाला आहे उशीर आणि मला एक भिगवणचे दोस्त आहेत, त्यांचं नाव आहे भरत खारतोडे. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही मी त्यांच्या घरी जाऊन एक पॉईंट काढून द्यावा. क्षमा, सॉरी भरत साहेब, मला उद्या सकाळी ड्युटीला जायचं आहे आणि आत्ताच आठ वाजलेले आहेत आणि निघतानाच उशिरा निघाल्यामुळं हे शक्य होणं अवघड आहे किंवा होणारच नाही, कारण मला सकाळी सकाळी सहा वाजता ड्युटीसाठी उठायला लागते आणि इथनं आता जवळपास शंभर किलोमीटर पुण्याचा प्रवास आहे आणि उरळी कांचनला फार ट्रॅफिक लागतं, त्यामुळं मला निघणं भागच आहे. तुम्ही मला मला विचारलं त्याबद्दल धन्यवाद. पुढची चक्कर झाली तर हमखास मी तुमच्या घरी येण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.